हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी madhurai तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या एका नवीन म व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ खूपच लेट होतोय मला माहीत. तर आता इथं बघा तुम्ही, तर इथे ही आहे ती माझी भाची आहे, तो पाठीमागं आहे तो भाचा आहे. तर तो भाचा आहे तो छोट्या नंदेचा आहे आणि भाची आहे ती मोठ्या नंदेची. तर रक्षाबंधनला आल्या होत्या दोन्ही पण नंदा, त्यामुळे हा व्हिडिओ शूट केला आहे. तर आता बघा तुम्ही आमचं पुढे सेलिब्रेशन कसं होतं. कोण आलं? कोण आलं? एकटी झाली वे?
मम्मी आली.
कुठं आहे?
काय झालं?
तर आजचा मेनू होता पनीर. तर पनीर छोट्या नंदुबाईंनीच बनवलं आहे. तर बघा किती छान त्याला कट रस्सा भाजीला आलेला आहे. बाकीचं सगळं मग मीच बनवलं. इकडे आता मसाले भात फोडणी टाकलाय, चपात्या बनवल्यात. मोठ्या नंदुबाईंना यायला खूपच लेट झाला होता, त्यामुळे दीडपर्यंतच बांधायची होती राखीन. त्या एकला काहीतरी आल्या होत्या, त्यामुळे त्यांनीच रांगोळी काढली आणि तिथंच त्यांना चहा दिला. का तर लवकर राखी बांधून घ्यायची होती, त्यामुळे त्या म्हणल्या इथेच दे, त्यामुळे त्यांना इथेच दिला. त्यांनी छान अशी रांगोळी काढली आणि आता त्या पहिल्यांदा राखी बांधून औक्षण करून घेतात मिस्टरांचं. पाठीमागे बॅकग्राऊंडला छान अशी पोरं खेळत होती, तीन भाचे आणि माझा मुलगा, असे चौघंजण मिळून खेळत होते.
असं कट करत करत काढायचं सगळा डिटेल नाही काढायचं. कट करत करत शॉर्ट मध्ये काढायचं.
त्यांचा आवाज येतो बॅकग्राऊंडला.
हाय लाव काय का वाती जातील.
रिअलमीचाच घेतलाय तुला का विवो आहे?
वडा वडा.
उठतो का पाया पडू दे.
काली पल्ली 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 थांब थांब मला म्हटली.
आता ह्या आहेत माझ्या छोट्या नंदुबाई, त्या आल्या होत्या सकाळी थोडीफार, त्यांनी पण तयारी करू लागल्या मला स्वयंपाकामध्ये. तर आता त्या त्या राखी बांधून घेतात.
मम्मी
आणि आता इथे बहीण भावांचं रक्षाबंधन सुरू झाले. तर हे छोट मोठ्या नंदेचे मुलं आहेत, मुलगी मोठी आहे, भाऊ छोटा आहे. आणि आता इथे आमच्या भाचेबाईने पण भाचे सरकारांना पण राखी बांधून घेतली मावशीच्या मुलाला.
थांब दे. तुला येतं का बसवाय?
छान छान.
तिकडे बघ, तिकडे.
द्यायचं की हा मोडून दे की त्याला. सुपारी ओवळ ताई.
तिने आता माझ्या मुलाला पण ओवाळलं. माझ्या मुलाला पण राखी बांधायची होती, पण त्याने काय राखी बांधूनच घेतली नाही. लगेच एका सेकंदाच्या आत सोडून टाकली. सोडच म्हणून रडायला लागला, त्यामुळे त्याची राखी सोडली. त्याने बांधूनच घेत नव्हता, पण तशीच बांधलेली, पण त्याने काही ठेवली नाही. पण जेवढं त्या ताटात ओवाळणी टाकलेली होती ना, त्यातले सगळे त्याने ओवाळणी काढून घेतली, त्याशिवाय तो शांत बसला नाही.
मेनाच्या हात तर तुझा हाताला राखी बांधते दीदी. हो, व्हिडिओ काढा.
कुठं आहे व्हिडिओ?
हाय सोडा, राहू दे.
इकडे ते मी व्हिडिओ काढतो.
हा धरा, काढा, मी धरते त्याला.
पैसे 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 मी घेतले तो हातातलं हातातलं पैसे.
त्याचं असं होतं ना की मला काही राखी बांधायचीच नाही, म्हणजे त्याला हातात काही आवडतच नाही असं वाटायला लागलं आता त्याचं हे वागणं बघून. पण त्याला आता मिस्टरांच्या हातातली सुद्धा राखी बांधलेली दाखवली, पण त्याने काही शेवटपर्यंत राखी बांधून घेतलीच नाही. त्याचं असं होतं की मला राखी बांधायची नाही, मला पैया द्या फार तर, पण मला राखी काय बांधायची नाही कोणी. पण शेवटी त्याला बांधली मी कशी तरी, पण त्याने काही ठेवलीच नाही.
आपण दीदीला दीदीला द्यायच्या पै, हा राखी बांधल्यावर द्यायच्या.
गाठ दी दीदी, दीदी गाठ दी, दीदी गाठ दी.
हा थांब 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 थांब.
ती सगळं गोळा व्हायला लागलं.
काढा काढा. ओ येत आहे, राहू दे, इकडे या. ओ इकडे या, राहू दे.
पुढे येऊ नको, नाच त्यांच्याकडे नाच. इथं तू तू लक्ष देऊ इकडं.
स्वरा लय ही हलवू नका.
नाच नाच नाचा. हे बघ ग. मागे सर, मागे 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 सर. हा नाच.
ओ नाचा नाचा, डान्स करा, डान्स करा, डान्स करा.
मागे सर, मागे करून नाच, करून नाच. हा
आता याच्यानंतर आमचं बाहेर थोडंफार फोटोशूट चाललं होतं.
की तुम्ही बाय टाटा.
बाय बाय बाय.
उद्या या म्हणा, उद्या परत या, उद्या या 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 म्हण, या या.
हा येतो येतो. हा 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 या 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 या. तू पण या बरं का बर्थडेला. हा या या या.
हा चला, टाटा करा,
आहे का तुम्ही बारक्या पोरांनो?
चल.
चला बाय. मग स्वरा चालली, टाटा कर स्वराला, टाटा कर दीदीला.
दे मला, मला दे, मला दे. बुर गेलं कुठं? बुर गेलं, बुर गेलं. बघू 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 बघू. हाय का, हाय का, हाय का? कुठं आहे बघू. गेल गेलं कुठं गेलं?
आता पाहुणे तर गेले सगळे. त्यानंतर ह्याच्यासोबत थोडा टाईम स्पेंड केला, ह्याच्यासोबत खेळले थोडंफार.
हाय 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 हाय.
तर तो बघा किती छान खेळतोय.
कुठं आहे, कुठं आहे?
खेळला म्हणजे एका दिवशी खूप छान खेळतो, नाही म्हणजे एके दिवशी इतका दमवतो की जीव रडकुंडी आणतो.
गेलं कुठं गेलं? बुर गेलं.
तर असू दे, त्याचं पण वय येते खेळण्याचं.
हाय की तुझ्या हातात, तुझ्या हातात हाय की? हाय ना, हाय का तुझ्या हातात? हाय हाय. कुठं गेलं? बुर गेलं. बघू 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 बघू.
आता इथून पुढे दोन दिवसानंतरचा व्हिडिओ होते. दोन दिवसानंतर माझा भाऊ पण आला होता रक्षाबंधनसाठी. त्या दिवशी येणं त्याला काही पॉसिबल नव्हतं, त्याला काम होतं, येणार होता तो, पण काही कामानिमित्त त्याचं राहिलं. तर तो दोन दिवसाने आला. तर त्या दोन दिवसानंतर मग आमचं रक्षाबंधन सेलिब्रेशन झालं. त्यांना यायला लेट खूपच झालं, त्यांना यायला जवळजवळ रात्री दहा वाजले. लवकर निघाले होते ते दुपारी दोन वाजता, पण त्यांचं गाडीचं काहीतरी काम निघालं, त्यामुळे त्यांना जवळजवळ पाच साडेपाच जयसिंगपूरमध्येच वाजले. त्यामुळे त्यांना यायला रात्री दहा वाजले. तर त्याच्या मम्मी स्वयंपाक करायला ठे घातला होता, लवकरच बनवायचा होता स्वयंपाक, पण स्वयंपाक पण नाही लवकर बनला. बाळ बाळ पण लय दमवायला लागलेलं. तर जेवणामध्ये आज होता मसाले भात. <clears throat> इथं बघू शकताय तुम्ही, मी मसाले भात करते. तर मसाले भात आता एकाच हाताने शूट करत होते, त्यामुळे जरा इकडे तिकडे सांडलं. तर ती जास्त काय नाही, दोन चार दाणे सांडले तांदळाचे, पण ठीक आहे. एका हाताने शूट करत होते, एका हाताने भात करत होते त्यामुळे. आणि आता एका साईडला इकडे काजू करी करायची होती. मिस्टरांचं असं होतं की काजू करी कर छान अशी, त्यामुळे मिस्टरांनी काजू आणून दिले. मग मी मोबाईलवर बघूनच काजू करी केली. आणि गोडमध्ये काहीतरी करावं म्हणून मग आता इथं एक लिटर दूध आणले, तर ते दूध आटवून मला बासुंदी बनवायची. तर एक साईडचा गॅस पूर्णपणे बासुंदीसाठीच गेला, तर एकाच गॅसवर मला सगळा स्वयंपाक बनवावा लागला. दूध आटायला खूपच वेळ लागला आणि लागतो शक्यतो दूध आटायला बासुंदीसाठी खूप, कारण बारीक गॅसवर करावं लागतं. मोठ्या गॅसवर पण जमतं करून, पण मला साईड बाय साईड करायचं होतं, त्यामुळे बारीक गॅसवरच बासुंदी आटवली. छान झाली होती बासुंदी पण. तर आता इकडे मी काजू करी करायला घेतले. काजू छान असे फ्राय पण करून आधी घेतलेत आणि फोडणीची तयारी कढईमध्ये केलेली आहे. आता इकडे मी काजू काजू करीची तयारी करून घेते. तर फोडणीमध्ये तेल टाकले, जिरे, मोहरी, बारीक चिरलेला असा कांदा घातला आहे, टोमॅटो, हळद, लाल तिखट चवीनुसार आपल्या जसं तिखट आहे त्यानुसार घालायचं. मी दोन चमचे तिखट घातले.
अर्धा चमचा गरम मसाला घातला आणि हे सगळं मिश्रण छान असं तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं. तर बघा तुम्ही त्याच्यामध्ये खाली तेल छान सुटलेलं आहे. तर अशा पद्धतीने तेल सुटेपर्यंत छान असं भाजून घ्यायचं. आता इथे मी त्याच मिश्रणात जरा थोडेसे काजू आणि कांदा शिजवून घेतलेला होता, त्याची पेस्ट करून घातली. तर मी यूट्यूबलाच रेसिपी बघून ट्राय केलेली आहे, मी नाही ह्याच्या आधी नाही कधी काजू करी बनवलेली, तर रे यूट्यूबवरचीच बनवते. तर त्याच्यामध्ये असं दाखवलं होतं की आपण शिजवून घेतलेला कांदा आणि थोडेसे काजू छान असे मिक्सरला ग्राइंड करून घेऊन तर ते फोडणीमध्ये टाकायचे. त्यानंतर मग मिश्रण मी छान आतल्या आत शिजण्यासाठी वरून एक ताट ठेवून त्याच्या आतल्या आत शिजून दिलं. छान असं पाणी काय ओतलेलं नव्हतं, थोडंफार मसाला शिजण्यापुरतंच पाणी ओतलं आहे अंगाबरोबर. तर त्याच्यामध्ये आता मी छान असा माझा शिजेल. आता शिजल्यानंतर मग मी त्याच्यात पाणी ओत गरम पाणी ओतायचं. गरम पाण्याने आपला कट वगैरे जात नाही, गार पाणी घातलं तर आपला कट निघून जातो, त्यामुळे मी थोडं पाणी घातलं आता त्याच्यामध्ये. साईड बाय साईड बासुंदीला पण बघायला लागत होता, अधूनमधून ढवळत होते. तर आले थोडंफार अर्धवर अर्ध्यापर्यंत झालेली आहे बासुंदी शिजत आली. तर इकडे भाजी पण चालली, इकडे बासुंदी पण चालली. तर बघू शकता तुम्ही छान असा कट आलेला. आमच्या जास्त तेलकट चालत नाही, मिस्टरांचं असं म्हणणं असतं की तेलकटाने गुळण्या येतात किंवा आपल्या शरीरासाठी सुद्धा तेल चांगलं नसतं, त्यामुळे तेल काय जास्त घातलेलं नाही मी. आणि आता आपण छान फ्राय करून घेतलेले काजू त्याच्यामध्ये टाकायचे. तर एक दोन दोन मिनटं त्याला छान असं त्या ह्याच्यात शिजवून द्यायचं आणि जास्त गॅसवर नाही शिजवायचं, कारण आधी आपण फ्राय करून घेतलेले आहेत. एक दोन मिनटं ठेवलं आणि परत मग मी गॅस बंद करून घेतला. तर आता दूध पण आपलं आटत आलेलं आहे. आता याच्यामध्ये साखर आणि वेलची पूड मिस्टरांनी ॲड केलेली आहे, पण मला बाळ दमवत होतं त्यामुळे मी बाळाला घेतलं होतं, ती क्लिप काही शूट झालेली नाही आहे. आता काजू क करीमध्ये मी थोडीशी वरवरची शाय घातलेली आहे. गॅस बंदच केलेला आहे बरं का, त्याच्यावरती मी शाय घातली. तर तुम्हाला माझी काजू करीची रेसिपी कशी वाटली किंवा माझी काजू करी कशी दिसते ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि वरून थोडीशी मी कोथिंबीर घातली.
आता इथे दूध थंड व्हायला ठेवलं होतं. दूध थंड झालेलं आहे छान असं. तर त्याच्यामध्ये आता मी ड्रायफ्रूट्स घालते. ड्रायफ्रूट्स सगळे चिरून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता आणि वरून थोडीशी अजून इलायची पूड घातली. तर बघू शकताय माझी बासुंदी कशी दिसते आणि भाजी पण बघा.